उरणमधील यशस्वी शिंदे या हिंदू तरुणीची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला भर चौकात फाशी द्या आणि हिंदू तरुणींचं संरक्षण होण्यासाठी राज्यात तात्काळ लव्ह जिहाद विरोधी कायदा करा, यासाठी आज मंगळवारी हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं रत्नागिरी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जयस्तंभ येथे आंदोलन करण्यात आलं. नवी मुंबईतील उरण येथील यशस्वी शिंदे या बावीस वर्षीय तरुणीची अत्यंत क्रूरतेनं आणि मानवतेला काळीमा फासणारी हत्या करण्यात आली. या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशभरात संताप व्यक्त होतोय. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरीतील हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या माध्यमातून हिंदू प्रेमी रस्त्यावर उतरले होते. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जयस्तंभ येथे आंदोलन केलं. लव्ह जिहादचा कायदा झालाच पाहिजे अशी मागणी यावेळेला करण्यात आली. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं महिलांचा समावेश होता. लाडक्या बहिणीला संरक्षण द्या अशी मागणी यावेळेला या युवतींनी राज्य शासनाकडे केली. यावेळेला काही उत्स्फूर्त प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त झाल्या. त्यामध्ये
आज आपल्याकडे लाडकी बहीण योजना जी काही राबवली जात आहे, परंतु शासनाने ह्या गोष्टीचा विचार करणं फार गरजेचं आहे की लाडक्या बहिणीचा सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे ना, त्यावरती लक्ष देणं जास्त महत्वाचं आहे, बरोबर? तर या संदर्भात हे जे यशस्वी शिंदे प्रकरण आहे त्या संदर्भात त्या गुन्हेगारास फाशीची शिक्षा शिक्षा ही तत्काळ झाली पाहिजे. आणि अशा बऱ्याचशा घटना आहेत ज्या आतापर्यंत घडल्या आहे आणि त्या संदर्भात जी फाशीची शिक्षा किंवा कारवाई आहे ती झालेली नाहीये, कारण की आपण आवाज न उठवल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टींकडे शासन दुर्लक्ष करत आहे असं म्हणायला अगदीच हरकत नाही. आपल्याला सांगायचं झालं ना तर गेल्या दोन ते तीन वर्षात आपल्या महाराष्ट्रात महिलांच्या मिसिंग केसेसमध्ये ना पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढ झाली. पंच्याहत्तर टक्क्यांनी, not a joke. पंच्याहत्तर टक्के हा फार मोठा आकडा आहे आणि एवढी मोठी गोष्ट झालेली असताना सुद्धा आपणही त्याकडे दुर्लक्ष करत आहोत. आपला अखंड हिंदू समाज आणि प्रशासनही दुर्लक्ष करत आहे, कारण आपण त्याविरुद्ध आवाज उठवत नाही. आणि त्यासाठी आज आपण सगळे इथे एकत्र आलो आहोत आणि ही मागणी आपण करत आहोत की त्या यशस्वी शिंदे प्रकरणी त्या गुन्हेगारास फाशीची शिक्षा ही तात्काळ झाली पाहिजे आणि लव्ह जिहाद प्रतिबंधक कायदा ज्याची फार अत्यंत गरज आहे तो कायदाही अंमलात आणला गेला पाहिजे. धन्यवाद.
लव्ह जिहाद या विळख्यामध्ये हजारोंच्या संख्येने आपल्या तरुणी त्यात सामील होत आहेत, त्याला बळी पडतायत. काही दिवसापूर्वी केरला स्टोरी सिनेमा आला होता. केरलामधल्या एका भागातील, भारताचा एक अंश आहे, त्या अंश अंश असलेल्या भागातील त्या ठिकाणची असणारी वास्तवता मांडणारा तो चित्रपट होता. हा चित्रपट आता आपल्या महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकतो आणि महाराष्ट्र स्टोरी सुद्धा असा एखादा चित्रपट निर्माण होईल अशी परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे.
यावेळेस आपल्याला सर्वांना प्रश्न पडतो की ज्यावेळेस प्रशासन सरकार करतोय काय? दिवसेंदिवस महिला गायब होण्याची संख्या वाढत आहेत, दिवसेंदिवस लव्ह जिहादचे प्रकरण वाढत आहेत, दिवसेंदिवस होणारे दंगली वाढत आहेत, दिवसेंदिवस होणारे जे काही धर्मांधची लोक आहेत अशा पद्धतीनं कोणत्या ना कोणत्या ना पद्धतीनं आपल्या दोन धर्मांमध्ये द्वेष निर्माण करून सामाजिक जी संतुलन आहे ते बिघडवण्याचं काम करत आहेत. हे सगळं असताना सुद्धा आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की भारतामध्ये बहु बहुसंख्य हिंदू आहे. जगाच्या पाठीवरती असा एकमेव देश आहे जो की बहुतांश एका धर्माचे प्रतिनिधित्व करणारे लोक असताना सुद्धा तो सेक्युलर देश आहे. धर्माच्या आधारावरती देशाची फाळणी झाल्यानंतर सुद्धा पाकिस्तान जर काही इस्लामिक राष्ट्र झाला असाल तर भारत हा हिंदू राष्ट्र होणं अपेक्षित होतं, पण जगाच्या पाठीवरती एकही हिंदू राष्ट्र नाहीये. ही शोकांतिका आपल्यापर्यंत आजही आहे आणि त्या तेव्हाही हिंदू सहिष्णू होता, आजही सहिष्णू आहे आणि आजही हिंदू आपल्या संघर्ष करत आहे, तेव्हाही संघर्ष करत होता. पण स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली, पण परिस्थितीमध्ये काही बदल झालेला नाहीये. तेव्हाही नरसंहार होत होता, आताही नरसंहार होत आहे. आताही हिंदूंच्या वरती विविध प्रकारे अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत. लँड जिहाद सारखं प्रकरण असेल, वक्फ बोर्डाच्या माध्यमातून असेल आणि मंदिरांचं सरकारीकरण असेल, अशा अनेक माध्यमातून हिंदू धर्माच्या वरती, हिंदू राष्ट्र आपल्या संस्कृतीवरती आघात करण्याचे अनेक प्रकार आपल्या देशामध्ये सुरू आहेत. ही आता वेळ आता विचार करायची आलेली आहे. मुंबईमध्ये यशस्वी शिंदे सारख्या, उरणमध्ये यशस्वी शिंदे शिंदे सारख्या एका मुलीवरती, वीस बावीस वर्षाच्या मुलीवरती एवढ्या क्रूरपणे तिची हत्या केली जाते आणि त्या हत्येचा जो आरोपी आहे त्याच्यावरती अजूनही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याच्या दाखला त्याच्यावरती खटला दाखल होऊन आतापर्यंत फाशीची शिक्षा होणं अपेक्षित होतं. आज आता अनेक दिवस त्याला उलटून गेले तरी सुद्धा तो अजूनही त्याच्यावरती कोणती कारवाई झालेली दिसत नाहीये. अशा पद्धतीचं जर का न्यायव्यवस्था आपल्या भारतामध्ये नांदत असेल तर न्याय मिळेल ही अपेक्षा कोणाकडून करावी? हा प्रश्न जैसे ते आहे. आता हिंदूंनी आपला ह्याचा विचार करावा लागेल की आता आपल्या घरापर्यंत यायची वाट बघायची का? आज जे आपल्या देशामध्ये चाललंय, आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे, अनेक महिला पळून गेले नेल्या जात आहेत, त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत. श्रद्धा वालकर सारखे प्रकरण होऊन काही काही दिवस उलटत नाही तोपर्यंत अशा असे प्रकरण येत आहेत. तर श्रद्धा वालकर, यशस्वी शिंदे सारखे एका दुसरी प्रकरण समोर येतात, पण अशी अनेक प्रकरणं आहेत जी समोरच येत नाहीत. त्या प्रकरणाचे काय? असे कित्येक असे भयावह वस्तुस्थिती आहे. काही महिला आपल्या आत्महत्या करतात आहेत, परिस्थितीला कंजून आहेत, त्यांच्यावर अत्याचार होतात म्हणून आत्महत्या करतायत. हे ही परिस्थिती सुधारणार कधी? याच्यासाठी प्रशासन सुधारणार कधी? काही दिवसापूर्वी आपल्या टीव्ही शो वरती आपल्या काही अँकरनी एक विशेष असं एक वाक्य बोललं होतं की म्हणून काही शांतीप्रिय समाजाच्या लोकांनी अनेक लोकांच्या हत्या केल्या, पण इथे मात्र रोजच्या उठून आमच्या महिलांची अवहेलना केली जाते, आमच्या महिलांच्यावरती अत्याचार केला जातो, तरी सुद्धा हिंदू समाज मात्र आम्ही आंदोलन आणि निषेध करण्यापलीकडे आमच्याकडे काही काही हातात नाहीये. अशी अवस्था आहे का? मग प्रशासन आणि सरकार एक कुणाचं पाठराखीण करतंय हा प्रश्न उपस्थित राहतो. की अशा जर का घटना वारंवार घडत घडत असतील तर याच्यासाठी प्रशासन पूर्णपणे सपशेल फेल आहे आणि त्याच्यावरती सुधारणा करणं प्रशासनाची गरज आहे. लव्ह जिहाद हा कायदा बऱ्याच ठिकाणी, लव्ह जिहाद बंदी कायदा हा बऱ्याच राज्यामध्ये चालू आहे, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मात्र तो नाहीये. महाराष्ट्रामध्ये अजून किती युवती